जे शिवाजी महाराजांचं नाव घेणारे टुकार फुटकळ अशा स्वरूपाचे लोक आलेले आहेत. दारूच्या नशेत झिंगत असलेले हे नेते त्या हॉटेलमधल्या लिफ्टमध्ये एअर होस्टेसच्या छातीवर हात कोणी दिले? मी यांना काहीतरी फालतू असा शब्द वापरला, तर त्या दिवशी कदाचित उत्साहाच्या भरात मी बोललो असेल, परंतु हा माणूस त्याच लायकीचा आहे. महाराष्ट्राच्या संस्कृती प्रधान, सुसंस्कृत आणि नम्र राजकारणाला ज्या नम्री माणसांनी ग्रहण लावलेलं आहे ते आहे देवेंद्र फडणवीस. महाराष्ट्राच्या राजकारणाला कीड लावणारे देवेंद्र फडणवीस आणि त्यांना साथ देणारे गुंड प्रवृत्तीचे लोक यांना महाराष्ट्र माफ करणार नाही अशी परिस्थिती आता मोठी ताकदवान पद्धतीने उभी राहिलेली. जशा जशा निवडणुका जवळ येतील आपल्याला दिसेल की अनेक राजकीय पक्ष फोडले जात आहेत. हा बीजेपीद्वारे जो घोडा बाजार झालेला आहे, शिवसेना फुटत असताना एकनाथ शिंदे काही आमदारांना घेऊन पळून गेले गुवाहाटीला. मी आपल्याला एक अत्यंत महत्त्वाची माहिती म्हणून सांगतो आहे, जी माहिती पुढे आलेली नाही आतापर्यंत. गुवाहाटीच्या हॉटेलमध्ये एक आमदार पळून गेले. आठ किलोमीटर गेल्यावर त्यांना पकडून आणण्यात आलं आणि त्यांना त्या गुवाहाटीच्या हॉटेलमध्ये प्रचंड मारहाण करण्यात आली. त्यानंतर आणखी एका आमदाराला मारहाण करण्यात आली. त्या दोन आमदारांना कोणी मारहाण केली हा प्रश्न पत्रकारांसाठी आहे, शोधावा त्यांनी. गुवाहाटीमध्ये ज्या हॉटेलमध्ये थांबले होते तेव्हा कोणालाही इतर ग्राहकांना, इतर कस्टमरला तिथे परवानगी नव्हती, परंतु स्पाइस जेट आणि इंडिगो या दोन एअर कंपन्यांनी आपले काही रूम्स बुक केलेल्या होत्या आधीपासून, त्यांच्याशी त्यांचा वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट झालेला होता, जिथे वरच्या मजल्यावर काही एअर होस्टेसेस राहत होत्या. माझा प्रश्न आहे की त्या हॉटेलमधल्या लिफ्टमध्ये एअर होस्टेसच्या छातीवर हात कोणी दिले? एअर होस्टेसचा विनयभंग करण्याचा आणि लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न कोणी केला? महाराष्ट्राने शोधलं पाहिजे. यांचं खरं चारित्र्य आपल्या समोर येईल. दारूच्या नशेत झिंगत असलेले हे नेते आज जरी मोठ्या मोठ्या मंत्रिपदावर बसले असले तरी पैशाचा खेळ आता महाराष्ट्रात चालू द्यायचा नाही. सतत या प्रश्नाची आपण या दोन प्रश्नांची जर आपण मागोवा घेण्याचा प्रयत्न केला तर आज ज्या खुर्च्यांवर हे बसले त्या खुर्च्या आल्याशिवाय राहणार नाही. मी आपल्याला ईडीचा वापर यांनी सतत सातत्याने बेकार पद्धती केलेला, अत्यंत वाईट पद्धतीने, निर्दयी पद्धतीने ईडीचा वापर केला आहे. इलेक्शन कमिशन सांगतात की हे शिवसेनेचा धनुष्यबाण एकनाथ शिंदे, शिवसेना पक्ष एकनाथ शिंदेला, आणि तशाच पद्धतीने शरद पवार साहेबांनी स्थापन केले पक्ष अजितदादांना, घड्याळ अजितदादांना.
आता ते घड्याळ चाललं पाहिजे, याची सेल कुठे आहे, त्याच्यामध्ये बॅटरी नाही. आणि म्हणून आता अजितदादांना सगळीकडे जाऊन विनंती करावं लागते की मला तुम्ही जर निवडून दिलं नाही तर मी निवडणुकीला उभं राहणार नाही, भावनांना तुम्ही काही आव्हान करू नका. अशा पद्धतीने अजितदादा आता रडकुंडीला आलेले आहेत इतक्या लवकरच, कारण की बेमानीनी पक्ष हिसकावून घेणे ही पद्धत जी रूढ होत आहे ती रूढ करण्यामध्ये ज्या ज्या लोकांचा सहभाग आहे ते सगळेजण संविधानाचे दोषी आहेत असं माझं स्पष्ट मत.